दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय बाबा बाबा पाटील टू बबलू शेख. मैदानाच्या आतमध्ये ही लढत पाहण्यासारखी असणार आहे. पॉवर प्लेचं दुसरं अखेरचं षटक. चेंडू टाकण्याच्या अगोदर खरं तर ऑफस्टंपच्या बाहेर शफल झाले. डीप स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक खूप दुरून चेस आहे. चेंडू सरळ डीप स्क्वेअर लेगला, सीमा रेषा पार, चौका.
अरे दादा सुपला शॉट.
पहिल्या चेंडूवरती आपण पाहतोय बाबा पाटील यांचं सहर्ष असं स्वागत. दुहेरा अंकामध्ये जाणारं धावफलक, धावफलकावरती दहा धावा. हलक्या हाताने, ओ हो, पॉइंटला काय क्षेत्ररक्षण आहे, वा. गौतम is the man. संघासाठी चार धावा वाचवल्यात मित्रांनो. टाळ्यांचा गजर, कौतुकाची थाप मैदानाच्या आतमधून आणि मैदानाच्या बाहेरून सुद्धा. आणि आमच्या तपसे चिंचोली गावातील क्रीडा रसिकांना सांगावं लागत नाही की चांगलं क्षेत्ररक्षण झालंय, चांगली कॅच पकडले, चांगला षटकार गेलाय, टाळ्या वाजवा. ऑटोमॅटिक ते प्रोत्साहन देतात. दहा धावा. क्रिकेटचा देव सचिन रमेश तेंडुलकर सरांचा जर्सी क्रमांक तुम्हाला धावफलकावरती पाहायला मिळेल. ओ हो हो, यावेळेस बबलू शेखच्या स्लॉट मध्ये चेंडू दिलाय आणि चेंडू बाजूच्या धावफलकावरती आपण पाहतोय सोळा धावा. विशाल यांनी सोडलेला झेल संघासाठी किती महागडा पडतोय पहा. त्यानंतर बबलू शेख यांच्या बॅटमधून एक चौकार आला, षटकार आला. संघाची धावसंख्या सोळा धावा. ओ हो हो, परत एकदा आक्रमण. क्षेत्ररक्षक बनेल दर्शक, खिलाडी के मस्तक में दस्तक, छह रन. आपण पाहिलं पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसरा चेंडू डॉट, तिसऱ्या चेंडूवरती षटकार, चौथ्या चेंडूवरती परत षटकार आहे. ओ हो हो, परत एकदा इथे मात्र चांगला कमबॅक. सेकंड स्लिप मध्ये क्षेत्ररक्षक आहे. बावीस धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्यात. आपण जर पाहिलं तर दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू.
शेवटचा चेंडू कशा प्रकारचा इथे फटका खेळला जाईल पाहणं गरजेचं आहे. परत एकदा सरळ भिरकावून दिलाय डीप स्क्वेअर लेगला. बबलू शेखचा ट्रेडमार्क फ्लिक. खेळ संपन्न झाला. या षटकामध्ये तब्बल बावीस धावा आल्या. संघाची धावसंख्या जर पाहिलं तर दोन षटकांचा खेळ संपन्न झाला विदाऊट एनी लॉस. तब्बल अठ्ठावीस धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्या. पहा, एक झेल तुम्हाला किती महागडा पडला. मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता तब्बल बावीस धावा इथे बबलू शेख यांच्या बॅटमधून या पाठीमागच्या षटकामध्ये पाहायला मिळाल्या. एका बाजूला नागेश देवकर, दुसऱ्या बाजूला बबलू शेख, ही जोडी मैदानाच्या.